इंडिया मिडिया लिंक ॲड.इव्हेंटस् मॅनेजमेंटचे मॅनेजिंग डायरेक्टर आदरणीय के रवी दादा हे ज्येष्ठ पत्रकार आणि समाजसेवक आहेत. त्यांच्या वतीने आज टाटा कॅन्सर रुग्णालय आणि के ई एम रुग्णालयाच्या दरम्यान थंडीच्या कडाक्यामध्ये झोपलेल्या रुग्णांचे नातेवाईक आणि रुग्ण यांना ब्लँकेट वाटपाचा, खाऊ वाटपाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करण्यात आला. असंख्य मान्यवर, रुग्ण आणि रुग्णांचे नातेवाईक या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित होते. हा कार्यक्रम झाल्यानंतर टाटा कॅन्सर रुग्णालय आणि के ई एम रुग्णालयाच्या नंतर टाटा आणि के ई एमपासून गेटवे ऑफ इंडियापर्यंत मधल्या परिसरामध्ये रस्त्याच्या कडेला जे जे रुग्ण, जे जे गोरगरीब लोक थंडीच्या कडाक्यामध्ये झोपलेले होते, अशा झोपलेल्या लोकांच्या अंगावर मायेची शाल, मायेचं पांघरून, मायेचं ब्लँकेट आदरणीय के रवी दादा यांनी त्यांच्या अंगावर टाकलं, त्यांच्या बाजूला खाऊचा पुडा ठेवला आणि त्यांना शुभकामना दिल्या. आणि अशा पद्धतीनं आदरणीय के रवी दादा समाजसेवक, ज्येष्ठ पत्रकार हे गेली दहा वर्ष आणि यंदाचं अकरावे वर्ष आहे रुग्णांना मोफत प्र प्र- मोफत प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त वाटप करण्याचं काम करतात. तशाच पद्धतीनं यावर्षीही हा कार्यक्रम झालेला आहे. आत्ता प्रजासत्ताक दिनाच्या आता साधारण रात्रीचे सव्वा चार वाजलेले आहेत पहाटेचे आणि गेटवे ऑफ इंडियाच्या पायथ्याशी, गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ ऐतिहासिक ताज हॉटेलच्या बाजूला आदरणीय के रवी दादा हे या वाटपाचा समारोप करणार आहेत.
पहाटेचे.
आणि यानिमित्त गेली अकरा वर्षे जो दादा आपण हा कार्यक्रम आयोजित करताय, याबद्दल आपण काय सांगाल?
खूप खूप आभार की आपण सगळ्यांनी इथं सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री सुरू झालेला तेवीस जानेवारीचा कार्यक्रम पहाटेपर्यंत इथपर्यंत यशस्वीरित्या करत गेट ऑफ इंडिया ताजमहल हॉटेलच्या समोर मुंबईच्या आपण सध्या उपस्थित आहोत. आपल्या सगळ्यांच्या समक्ष आपण अक्षरशः पाहिलं मीडियाच्या डोळ्याच्या माध्यमातून की आपले मुंबई शहर हे जग प्रसिद्ध आहे अर्थव्यवस्थेसाठी.
तरी देखील आपल्या मुंबईच्या फुटपाथवरती, मुंबईच्या अनेक दुकानाच्या पायथ्याशी, मुंबईच्या अनेक गार्डनाच्या पायथ्याशी, मुंबईच्या ब्रिजच्या खाली आपल्याला उघड्यावर झोपलेले थंडीच्या स वेळेस अनेक गोरगरीब लोक दिसतात की ज्यांना साधं ब्लँकेटचा आणि चादरीचा देखील सहारा मिळत नाही. हे आम्ही खूप वर्षापूर्वी पाहिल्यानंतर आत्ता आमचा अकरा वर्ष आहे की निदान आम्ही असा एक विषय हातात घेतला की निदान एक दिवसाचा सणाचा दिवस दिवस म्हणजे सव्वीस जानेवारीचा दिवस, प्रजासत्ताक दिनाचा दिवस हा नजरेसमोर धरून आपल्याला जर थोडंसं समाजाचं काही सेवा करता आली तर ती आपण केली पाहिजे. तर गेली अकरा वर्ष आपल्या सगळ्यांच्या समक्ष, आपल्या सगळ्यांच्या साक्षीने हा आज अकरा वर्ष आपण हा यशस्वीरित्या कार्यक्रम केला, ज्या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित आहात. आणि आपण पोटतिडकीने जे जे ह्या कामासाठी सहकार्य केलंय ह्याच्या पुढेही सहकार्याची अपेक्षा माझी राहील. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार.
ज्येष्ठ पत्रकार महादू पवार, अजून काय आपण विचारणार आहात का?
दादा, हा जो उपक्रम आहे आणि आम्ही जो अनुभव घेतला, म्हणजे एक मीडिया म्हणून अनुभव जो घेतला आणि फार अ, खरंच हेवा वाटला की आपण जे काम करताय आणि खरंच त्या मुंबईला अभिमान वाटत आहे. तर मुंबईकरांना काय संदेश देऊ इच्छिता किंवा देशवासियांना काय दे- संदेश देऊ इच्छिता?
तेच मगाशी मी म्हटलं ना, आपली मुंबई अर्थव्यवस्थेसाठी जग प्रसिद्ध आहे आणि एवढे रिच लोक, थोडक्यात जर आपण म्हटलं की आपल्याकडे पैसेवाले लोकांची कमी नाही, भरपूर धनाढ्य लोक आहेत आणि भरपूर दानपुण्य करणारी लोक आहेत. परंतु जर सगळ्यांनी एकत्रपणे हा जर निदान थंडीच्या टायमाचा विचार केला की मुंबई शहरामध्ये थंडीत जे कुडकुडत लोक झोपतात, ज्यांना ब्लँकेट चादर वगैरे मिळत नाही, अशा लोकांसाठी जर थंडीत सगळ्यांनीच एक उपक्रम हाती घेतला तर यात वाईट काय होईल? उलट मुंबईच्या फुटपाथवर ते आपल्याला गोरगरीब असे दिसणार नाही की जे थंडीच्या कडाक्यामध्ये उघड्यावर झोपतात. सगळ्यांनी सामाजिक कार्य बांधिलकीचं रूप घेऊन ह्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे आणि करू शकतात, कारण सगळीच लोकं चांगलं काम करतात. असं नाही की आम्हीच करतो, असंख्य लोकं करतात. परंतु किती देखील काम केलं तर राजाला देखील प्रजेला सांभाळता सांभाळता थकवा येत असतो, म्हणून प्रजेने पण सहकार्य केलं पाहिजे. नुसतं राजा, आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, ह्याचा अर्थ असा नाही की त्यांनीच हे सगळं केलं पाहिजे. तुम्ही आम्ही मिळून पण याचा हिस्सेदार झालं पाहिजे. तुम्ही आम्ही मिळून पण आमच्या निदान घरामध्ये असलेले जे साधेसुधे जुने जाणते चादरी असतील, काही ब्लँकेट्स असतील, ते देखील ह्यांना दिलं गरजवंतांना तरी काय वाईट आहे? तरी तुम्ही सगळं एकत्र होऊन जर या करायचा प्रयत्न केला आपण सगळ्यांनी मिळून मुंबईकरांनी, मोठं काम होऊ शकतं.
गेले हां
गरजे गरजेचं असं नाही का आम्हीच करतो, सगळ्यांनी केलं पाहिजे.
नाही, आता गेले दहा ते अकरा वर्ष आपण हा उपक्रम आणि छान उपक्रम आहे आणि अ, याची स्तुती करावी तेवढी कमीच आहे. परंतु ह्या उपक्रमाच्या माध्यमातून गे- गेल्या दहा वर्षाचा जो अहवाल आहे किंवा आपला जो अनुभव आहे तो आपण अ, सरकारला किंवा मुख्यमंत्र्यांना भेटून किंवा राज्यपालांना भेटून किंवा असं किंवा सरकारी अधिकाऱ्यांना भेटून या संदर्भात एखादा अहवाल वगैरे असा तयार करून?
नाही, असं आम्ही आजपर्यंत केलं नाही. मी हेच नाही, चादरी वाटपाचा, ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम सोडा, मी असंख्य असे कार्यक्रम केलेले आहेत जे भा मुंबई शहरासाठी लॅविश पद्धतीने माझे कार्यक्रम झालेले आहेत, ज्याला इव्हेंट मॅनेजमेंट मी सोशल काम म्हणून केलेलं आहे. पण मी कधी कुणाला निवेदन देणं किंवा कुणाला माझ्यासाठी काहीतरी करा, मला पुरस्कार द्या किंवा माझी दखल घ्या असं म्हटलं नाही. ते मीडियाचं काम आहे. मीडियाने मुख्यमंत्र्यापर्यंत, मीडियाने मोद मोदीपर्यंत याचा पाठलाग केला पाहिजे, या गोष्टी त्यांना समजवल्या पाहिजे, या लोक गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणलं पाहिजे. त्यांना वाटलं तर त्यांच्याकडे मोठी टीम आहे, त्यांना खरं पटलं तर त्या गोष्टी आपल्याला सपोर्टला मिळू शकतात. ते आमचं काम नाही, आमचं काम आहे नेकी कर दर्या में डाल, ते आम्ही करत आलो.
दादा, आपल्याला मला पुढं विचारायचं आहे की ज्या पद्धतीनं थंडीमध्ये कुडकुडत आज लोक रस्त्यावर झोपतात, तशीच लोकांची परिस्थिती पावसाळ्यामध्ये असते, ते सुद्धा पावसात भिजत भिजतच पावसाळा घालवत असतात. अशा लोकांसाठी महाराष्ट्र शासनानं काही योजना आखावी यासाठी आपण सरकारकडे प्रयत्न करणार का?
जरूर आखावी, जरूर आखावी. तुम्ही आम्ही मिळून सरकारकडे आपण पाठ त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे, केला पाहिजे, आपण करू. तुम्ही एकत्र या, आपण एकत्र येऊ, त्या विषयावरती पण सरकारला आपण प्रश्न विचारू, सरकारची सरकारला विनंती करून ते सरकारला यशस्वी करायला भाग पाडू. चांगले सामाजिक कार्य असतील त्याच्या सरकार पण नाकारणार नाही. मला तुम्ही आता उद्या एकनाथ शिंदे साहेबांना जर हा प हे पत्र दिलं आणि ह्या पद्धतीचा निर्णय त्यांना करायला लावला, ते स्वखुशीने करतील, कारण सामाजिक कार्य त्यांच्या हातून पण सामाजिक कार्य घडतंय. असं नाही की कुठलाही मुख्यमंत्री चांगला किंवा वाईट आहे, नाही. सगळे मुख्यमंत्री चांगले आहेत, सगळे पंतप्रधान चांगले, सगळे एन जी ओ चांगले, सगळे कार्यकर्ते चांगले आहेत. मग चांगलं करता आलं पाहिजे, ते करतात भरपूर लोक, आपणच करतो असं नाही, पण सगळ्यांनी मिळून केलं तर चांगला विषय हाताळला जाऊ शकतो.
याशिवाय अजून आपल्या या सामान्य माणसासाठी काय कल्पना आहेत की?
माझ्या कल्पना हे रेग्युलर असतात, कारण तुम्ही आता प्रश्न विचारला म्हणून मी करणार किंवा करतो असं नाही. जे जे मला सुचतं, जे जे माझ्या टीमनी मला सुचवलं किंवा आम्ही लोक बसून त्या त्या विषयावर ते निर्णय घेत असतो आणि जे जे यथाशक्ती होईल ते आम्ही जरूर करू.
दादा, शेवटचा माझा प्रश्न ज्येष्ठ पत्रकार माधू पवार विचारतील तो भाग वेगळा. साधारण आज आपण मुंबईभरामध्ये किती लोकांना ब्लँकेट वाटप आणि खाऊ वाटप केलं?
साडेचार हजार लोकांना आतापर्यंत मगासपर्यंत न्यूज आहे, साडेचार हजार लोकांना.
अच्छा, माधू पवार.
अ, ए- तुम्ही अ, ह्या निमित्ताने म्हणजे अ, आपल्या ह्या अ, अ, उपक्रमाच्या माध्यमातून मुंबईकरांचा ज्या अ, अ, भावनांना हात घातला आहे आणि त्याबद्दल आपल्या उपक्रमाचं आमच्या मीडियाच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे आणि आपलं अभिनंदन.
Thank you so much, thank you so much.
धन्यवाद.
दादा, मला एक विचारायचं आहे की खरं तर हे काम सामाजिक राजकीय पक्षांचं काम आहे, त्या त्या पक्षातल्या लोकांचं काम आहे.
किती वेळा
तुम्ही कुठल्या राजकीय पक्षात नसताना सुद्धा स्वतः सामदाम दंडभेद खिशातला खर्च करून आपण लोकांसाठी हे करताय. येणाऱ्या काळामध्ये काय निवडणूक लढवण्याचा आपला काय प्रयत्न आहे का?
नाही, मी मी निवडणूक लढवायला इच्छुक होऊ शकतो, पण मी सिलेक्टेड विचारामध्ये, इलेक्टेड विचारामध्ये नाही. कारण माझ्यासारखा सर्वसाधारण माणूस निवडणुकीच्या तिकटीला पैसे देऊ शकत नाही आणि विकत मी मतदान घेऊ शकत नाही. जर माझ्यावर लोकांचं, सरकारचं प्रेम असेल तर सरकार स्वतः माझी निवड करेल. आणि माझ्या कामाची दखल तुम्ही जी घेतली आहे अशी दखल असंख्य लोकांनी घेतलेली आहे. मी एका कॅबिनेट मिनिस्टरच्या पुढचं काम केलेलं आहे हे समाजाला माहिती आहे आणि आजही करतो, केलेलं पण आहे आणि आजही करतो. पण ते माझं एकट्याचं काम नाही, तुम्हा सगळ्यांचं त्यामध्ये सहकार्य आहे.
तर हे होते इंडिया मीडिया लिंक मॅनेजमेंटचे मॅनेजिंग डायरेक्टर आदरणीय ज्येष्ठ पत्रकार समाजसेवक के रविदादा. के रविदादा यांनी गेली अकरा वर्ष हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. अकराव्या वर्षी यंदासुद्धा सुमारे साडेचार हजार लोकांना ब्लँकेट वाटप आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. विशेष म्हणजे त्यांचे सुपुत्र आदरणीय राहुल दादा यांनीसुद्धा एकशे अकरा वर्ष पुढील काळामध्ये हीच परंपरा आपण चालू ठेवू असा आशावाद आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून हे अशीच परंपरा आपण चालू ठेवू असा आशावाद राहुल दादा रवी यांनी केलेला आहे. आणि दादाने सुद्धा कोणती निवडणूक लढवायची ना, आपला कुठला स्वार्थ नाही, पण गरिबासाठी काही केलं पाहिजे या भावनेनं ते काम करतायत. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आदरणीय समाजसेवक ज्येष्ठ पत्रकार के रविदादा यांना आणि भारतीय जनतेला Maharashtra Sandhya YouTube news channel आवाज महाराष्ट्राचा यांचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you so much, thank you so much. त्यातली मिठाई खाऊ का तुम्ही? फिरा रे
माधव पवार, माधव पवार दादा, माधव पवार.
जितो, गाडी मार मागव रे इथं लवकर, पाय दुखले माझे. ते गाडी इधर मंगा जल्दी, मेरा पैर दर्द किया बहुत. हे पकड माधो, हे दोन दोन तू घे रे बाबा. एक.